2019ची निवडणूक ठाकरे भाजप एकत्र लढलंय, आता शिंदे भाजप एकत्र असणार. मुंबई जिथे फक्त ठाकरे पॅटर्न चालतो इथेच ठाकरे डाव लावतील. 5 जागा जिथे शिंदे भाजप दोन्ही गटाला ठाकरे बॅकफूटला फेकतील. वन साइड विजय नसेलच, भाजप शिंदेंना वाटतोय तितका सोपा ठाकरे पॅटर्न नाहीच. नेमकं गडाला काय? सध्याच्या घडीला असं झालंय की लोकसभा निवडणुका म्हणजे फक्त आणि फक्त भाजपाच चालेल. आताच कालचा आलेला सर्वे हेच सांगतो की यामध्ये सुद्धा महाविकास आघाडी जी आहे ती शिंदे आणि भाजपवरती भारी भरू पडते. आता हे झालं सर्वेचा भाग, परंतु ठाकरेंच्या हक्काचा असलेला जिल्हा आणि ठाकरेंच्या हक्काचे असलेला मतदारसंघ म्हणजे मुंबईतील. आता याच मतदारसंघांमध्ये ठाकरे डाव लावू शकतात. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे लोकसभा 2024च्या निवडणुकीसाठी कंबर कसून तयारी करतायत. मुंबई सेनेच्या ताब्यात राहील यासाठी उद्धव ठाकरेंचे प्रयत्न असणार आहेत आणि त्यासाठी मुंबईमधील कोणकोणत्या लोकसभा मतदारसंघात कोणता उमेदवार द्यायचा हे जवळपास निश्चित झाल्याचं आता बोललं जातंय. 2019च्या निवडणुकीत मुंबईमधील 6च्या 6 जागा ह्या सेना आणि भाजपच्या युतीच्या पारड्यात पडल्या होत्या. त्यात 3 जागा सेनेच्या आणि 2 भाजपच्या होत्या, तर काँग्रेस राष्ट्रवादीला एकही जागा मिळाली नव्हती. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर आता मुंबई उत्तर पश्चिम मधून खासदार असलेले गजानन कीर्तिकर आणि मुंबई दक्षिण मध्य खासदार असलेले राहुल शेवाळे हे शिंदेसोबत आहेत, तर मुंबई दक्षिण मधून खासदार असलेले अरविंद सावंत ठाकरेंसोबत आहे. म्हणजे शिंदेकडे मुंबईचे 2 खासदार आणि ठाकरेंकडे 1 खासदार आहे. आता शिंदेकडे असलेल्या दोन्ही खासदारांना धूळ चारण्यासाठी ठाकरेंनी चाचपणी केली आहे. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांना टक्कर देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर किंवा माजी महापौर विशाखा राऊत यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. तर भाजपच्या विद्यमान खासदार पूनम महाजन यांच्या विरोधात अरविंद सावंत यांना उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून उतरवण्यात येऊ शकतं. शिवसेना ठाकरे गट ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार संजय दीना पाटील यांना उमेदवारी देणार हे जवळपास निश्चित मानलं जातंय. मुंबई उत्तर पश्चिम मधून गजानन कीर्तिकर यांच्या विरुद्ध त्यांचाच मुलगा अमोल कीर्तिकर मैदानात असेल. या व्यतिरिक्त ठाकरे गट मुंबईतील कुठली जागा लढवणार हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत काय तर सध्याच्या राज्याच्या घडामोडी जर बघितल्या आणि मुंबईचा जर विचार केला तर भाजपला काहीही जरी झालं तरी मुंबई पाहिजे आणि त्यासाठीच आता भाजपचे प्रयत्न सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेवरती वर्षानुवर्ष उद्धव ठाकरेंचाच झेंडा फडकला. आता ही महानगरपालिका सुद्धा भाजपला हवी आणि दुसरीकडे मुंबईमधील महत्त्वाच्या जागा सुद्धा भाजप आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करणार आहे. अशामध्येच ठाकरे जे आहेत ते शिंदेंच्या 2 खासदारांचा सुपडा साफ करणार आहेत आणि त्यासोबतच ओव्हरऑल सगळ्या मुंबईमधील जर बघितल्या तर मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई ईशान्य आणि यासोबतच पुढे जाऊन सुद्धा मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण या सगळ्या घडामोडींमध्ये हे जे 5 लोकसभा मतदारसंघ असणार आहेत, हेच 5 मतदारसंघ जे आहेत ते गेम चेंजर ठरणार आहे. मुंबई उत्तरमध्ये गोपाळ शेट्टी हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांच्या विरुद्ध अजून ठाकरेंनी उमेदवार निश्चित केलेला नाहीये. तर मुंबई उत्तर पश्चिममध्ये गजानन कीर्तिकर आहेत जे शिंदे गटाचे आहेत, त्यांच्या विरुद्ध अमोल कीर्तिकर यांना ठाकरे गट मैदानात उतरवेल. मुंबई ईशान्यमध्ये मनोज कोटक जे भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांच्या विरुद्ध माजी खासदार आणि सध्या ठाकरे गटात असलेले संजय दीना पाटील हे मैदानात दिसतील. मुंबई उत्तर मध्यमध्ये पूनम महाजन ज्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत, त्यांच्या विरुद्ध ठाकरे गटाचे अरविंद सावंत जे आहेत ते मैदानात दिसतील. मुंबई दक्षिण मध्य या ठिकाणी राहुल शेवाळे जे शिंदे गटात आहेत, त्यांच्या विरुद्ध ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर किंवा माजी महापौर विशाखा राऊत या मैदानात दिसतील. मुंबई दक्षिणमध्ये अरविंद सावंत जे ठाकरे गटाचे आहेत, त्यांच्या जागी खासदार अनिल देसाई यांचा सुद्धा चेहरा दिसू शकतात. अशा 5 जागा आहेत ज्या 5 जागा गेम चेंजर ठरतील आणि या 5ही जागी ठाकरे, शिंदे आणि भाजपचा सुपडा साफ करतील अशी देखील एक चर्चा सुरू आहे. आता या जागांविषयी तुमचं काय मत आहे, या ठिकाणी कोणता उमेदवार निवडून येऊ शकेल, कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.